बातम्या व शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने हिवाळी अधिवेशनामध्ये अतिशय महत्त्वाचे निर्णय घेतले असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सविस्तर बातम्या बघणार आहोत, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. कर्जाची रक्कम शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून वजा करू नये, कारखान्यांना साखर संचालकांच्या सूचना. शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून साखर कारखान्यांनी कर्जाची रक्कम कपात अथवा वर्ग करू नये, असे सूचना साखर संचालक यशवंत गिरी यांनी सर्व साखर कारखान्यांना केली असल्यामुळे यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. सिन्नर येथील 557 शेतकऱ्यांची eKYC प्रलंबित. 33,27,000चे नुकसान भरपाई अनुदान अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले नसल्यामुळे शेतकऱ्यांना अनुदानाच्या लाभाकरिता eKYC करण्याचे आवाहन. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. गतवर्षीची पीक विमा भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग, शेतकऱ्यांना दिलासा. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत 2024 मधील खरीप आणि रब्बी हंगामातील स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीसाठी एकूण 297 कोटी रुपयांची रक्कम ही आता मंजूर करण्यामध्ये आली असून आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. कांदा खरेदीचे थकीत पैसे तात्काळ द्या, नाशिकच्या शेतकऱ्यांची कृषी मंत्री चव्हाण यांच्याकडे मागणी. शेतकऱ्यांनी नाफेड व NCCF कडे कांदा विक्री केला, परंतु अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी. कृषी योजनांच्या लाभापासून कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही, कृषी मंत्री भरणे. कृषी योजनांच्या लाभापासून कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही, असं कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी विधान परिषदेमध्ये सांगितलं. हमीभाव खरेदीवरून गदारोळ, खरेदीमध्ये लोट, खरेदी केंद्रासाठी लाच आदी विषयांवरून विरोधकांची टीका. राज्यामध्ये थंडीची लाट पुढील 10 दिवस हुडहुडी कायम. राज्यामध्ये सध्या सर्वत्र गारठा वाढला असून पुढील 10 दिवस आता राज्यामध्ये थंडीची लाट कायम राहणार. eKYC अभावी शेतकऱ्यांच्या खात्यावरती भरपाई जमा होईना, शेतकऱ्यांना eKYC करण्याचे सरकारचे आव्हान. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 443 कोटींचा निधी हा जमा करण्यामध्ये येत असला तरी अद्याप देखील बहुतांश शेतकऱ्यांनी eKYC केली नसल्यामुळे त्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास अडचण निर्माण झाली असल्यामुळे शेतकऱ्यांना eKYC करण्याचे आवाहन करण्यात आले. मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये 1 अब्जाची मदत, शेतकऱ्यांना फक्त 75,000 रुपये, RTI मधून धक्कादायक माहिती समोर. ऊस उत्पादक सुखावले, 182 साखर कारखाने सुरू. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये उत्पादनामध्ये 80% वाढ झाली.
6,56,000 शेतकरी अजून देखील कर्जमाफीपासून वंचित. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017 अंतर्गत पात्र ठरलेल्या तब्बल 6,56,000 शेतकऱ्यांना गेल्या 8 वर्षापासून अद्याप देखील कोणत्याही प्रकारचा लाभ मिळाला नाही. उच्च न्यायालयाने या योजनेतील पात्र शेतकऱ्यांना तातडीने लाभ देण्याचे आदेश दिले असून आता शेतकऱ्यांना लाभ मिळणार का हे पाहण्यासारखे आहे. शेतकरी प्रश्नी विरोधक आक्रमक, सत्ताधाऱ्यांचा देखील सरकारला घरचा आहेर. सोयाबीन आणि कापूस प्रश्नावरती सरकार शेतकऱ्यांची थट्टा करत असल्याचा आरोप विरोधकांनी विधानसभेमध्ये केला आहे. सरकारवरती विरोधकांची जोरदार टीका. सरकारने खोटे आकडे दाखवून शेतकऱ्यांना फसवले. अतिवृष्टी प्रस्तावावेळी विरोधकांसह सत्ताधारी सदस्यांनी देखील सरकारला धरले धारेवरती. अतिवृष्टीग्रस्तांना जे पॅकेज दिले आहे ते नेमके किती शेतकऱ्यांना दिले असा प्रश्न करत विरोधी सदस्यांसह सत्ताधारी सदस्यांनी अतिवृष्टीग्रस्तांच्या व्यथा मांडल्या. सरकारवरती टीका देखील या ठिकाणी केली आहे. 3 ते 4 विभागांचे आकडे एकत्र करून निधीचे आकडे सांगितले जातात. हे आकडे दाखवून राज्य सरकार शेतकऱ्यांना फसवत आहे असा आरोप सभागृहामध्ये सदस्यांनी केला आहे. शेतकरी मित्रांनो, खरंच तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले का नाही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. ऊस तोडणी करणाऱ्या कामगारांना आढळले बिबट्याचे पिल्लू. साताऱ्याच्या वन विभागाने शितापीने घडून आणली बछड्याची मादी बिबट्याची भेट. पिल्लू आढळले, शेतकऱ्यांमध्ये दहशत. परिसरातील नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना. तांत्रिक अडचणीमुळे अतिवृष्टी मदतीचे 355 कोटी रुपये पडून eKYC मध्ये अडकले राज्यातील 5,42,000 शेतकरी. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी 31,628 कोटींचा पॅकेज जाहीर केला आणि हे पॅकेज शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होईल अशी आशा होती आणि त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे देखील जमा झाले. परंतु बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती eKYC अभावी एक रुपया सुद्धा जमा झाला नसल्यामुळे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना eKYC करण्याचे आवाहन करण्यात आले. भविष्यात महाराष्ट्रासह मध्य भारत अतिवृष्टीचे केंद्रबिंदू, IITMच्या वरिष्ठ शास्त्रज्ञांनी काढलेला निष्कर्ष चिंता वाढवणारा आहे. कृषी योजनांसाठी निधीची कमतरता जाणवू देणार नाही, राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. कृषी विभागाच्या कोणत्या योजनेचा लाभ एकही शेतकऱ्यांपर्यंत अपुरा राहू नये म्हणून आवश्यक त्या सर्व योजनांना पुरेसा निधी देण्यामध्ये येणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली असून आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार. राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. केंद्राकडे 29,000 कोटींची मागणी लवकरच मिळणार आता शेतकऱ्यांना दिलासा. केंद्राकडून देखील आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. केंद्र सरकारकडे 29,781 कोटी रुपयांच्या मागणीचा प्रस्ताव हा पाठवण्यामध्ये आला असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी दिली असून आता राज्य सरकारच्या पाठोपाठ केंद्र सरकारच्या माध्यमातून देखील राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. सध्या तरी शेतकऱ्यांच्या खात्यावरती राज्य सरकारच्या माध्यमातून मदतीची रक्कम जमा करण्यामध्ये येत असून आता लवकरच केंद्र सरकारच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत जमा केली जाणार आहे.
केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण यांच्या विरोधामध्ये हक्कभंग. महाराष्ट्रामध्ये झालेल्या अतिवृष्टीच्या आलेल्या प्रस्तावाबाबत केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चव्हाण यांनी सभागृहामध्ये परस्पर विरोधी माहिती दिल्याचा ठपका ठेवत शिवसेना उबाठा खासदार ओमराजे निंबाळकर यांनी हक्कभंगाची नोटीस दिली आहे. लाडकी बहीण योजनेच्या 165 कोटींवरती डल्ला. राज्यातील महिलांना आर्थिक आधार देण्यासाठी सुरू करण्यामध्ये आलेल्या महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेमध्ये आता मोठा घोटाळा झाल्याची धक्कादायक बाब या ठिकाणी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेबद्दलची मोठी बातमी. लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज. 7 दिवसांमध्ये 3000 रुपये खात्यावरती जमा होणार. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता आता लवकरच जमा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम, त्याचबरोबर रब्बी अनुदानाची रक्कम जमा केली जात असून शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. राज्य सरकारच्या पाठोपाठ आता केंद्र सरकारच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. राज्य सरकारने केंद्राकडे 29,000 कोटींच्या मदतीचा प्रस्ताव या ठिकाणी पाठवला आहे. कापूस खरेदीसाठी राज्यभर 23 क्विंटल मर्यादा, पणन मंत्री जयकुमार रावल यांची विधानसभेमध्ये घोषणा. सध्या जर बघायला गेलं तर कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली असून कापूस खरेदीसाठी राज्यभर आता 23 क्विंटलची मर्यादा करण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबद्दलची शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा पीएम किसान योजनेच्या हप्त्यासोबतच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार होता, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होण्यास विलंब झाला आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता पीएम किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर साधारणतः 5 ते 10 दिवसांच्या अंतराने जमा केला जात असतो, परंतु यावेळेस या ठिकाणी हप्ता जमा होण्यास फार उशीर झाला असला तरी आता शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही. साधारणतः 20 डिसेंबरपर्यंत राज्यातील पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता जमा केला जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही. मोठी बातमी. हैदराबाद गॅझेटरच्या GR नंतर मराठवाड्यामध्ये आतापर्यंत 98 कुणबी प्रमाणपत्रांचे वाटप. कुणबी प्रमाणपत्रावरून मनोज जरांगे पाटील चांगलेच भडकले. महाराष्ट्र विधानसभेला विरोधी पक्ष नेताच नाही. सध्या जर बघायला गेलं तर राज्यामध्ये आता हिवाळी अधिवेशन सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये आता या ठिकाणी विधानसभेला विरोधी पक्ष नेताच नसल्याचं आपल्याला सध्या बघायला मिळत आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये 59,000 शेतकरी पीएम किसान सन्मान निधीला मुकले. फार्मर आयडी काढण्याकडे दुर्लक्ष केल्याचा फटका. पीएम किसान योजनेच्या लाभाकरिता फार्मर आयडी अत्यंत आवश्यक आहे. फार्मर आयडी काढले नसेल तर शेतकऱ्यांना फार्मर आयडी काढण्याचे आवाहन केले आहे.
4 लाखांवरती शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या अनुदानाचे वितरण, शेतकऱ्यांना दिलासा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आतापर्यंत 4 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले असून अजून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू असल्यामुळे ज्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर अशा शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले की नाहीत कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवण्याचा प्रयत्न करा. महत्त्वाची बातमी, सोयाबीन खरेदी केंद्रावरती शेतकऱ्यांची होत आहे लूट. राज्यातील अनेक सोयाबीन खरेदी केंद्रावरती हमाली करता चाळण आणि FAQ दर्जात माल बसवण्याच्या नावाखाली शेतकऱ्यांची लूट करण्यामध्ये येत असल्याचं उघड आलं आहे. रेशीम शेतीमधून वर्षभरामध्ये 4.5 कोटींचे उत्पादन, मनरेगामधून 56 लाख रुपये, सिल्क समग्र योजनेमधून 43 लाखांचे अनुदान. सध्या जर बघायला गेलं तर रेशीम शेतीमधून देखील आता चांगले उत्पादन मिळत असल्यामुळे राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांचा रेशीम शेतीकडे कल. मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते योजना अंमलबजावणीस मंत्रिमंडळाची मंजुरी, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली असून आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. लवकरच आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. साधारणतः जानेवारी महिन्यापर्यंत पीक विमा मिळण्याची शक्यता. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.